नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता खूप खूप स्वागत. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा जो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव आहे त्या सर्वांच्या मनातील सध्याचा हा लाख मोलाचा सवाल, जो सवाल आपण सर्वांनी थंबनेलमध्ये पाहितलाय व जो सवाल आपण सर्वांनी टायटलमध्ये वाचलाय. चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधव हा चिंतातूर होऊन या ठिकाणी विचारायला लागलाय, काय खरंच आता बांगलादेश हा लवकरच भारतातून होणारी कांद्याची आयात 100% करणार आहे बंद? हा जो तुमच्या मनात सध्याच्या कंडिशनला यक्ष प्रश्न निर्माण झालाय, या यक्ष प्रश्नाचे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून दिलं जाणार आहे आपल्याला यथार्थ व वास्तव उत्तर. याच्यामुळे आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जिथं आपल्याला व्हिडिओ आवडल्यासारखा वाटेल तिथंच व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो आता सतत. तर बघा मित्रांनो, मागच्या 48 ते 72 तासांमध्ये एक बातमी व्हायरल होत आहे. ही बातमी कोणती की बांगलादेश आता भारतातून कांद्याची आयात बंद करणार आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून याचं सत्य, यथार्थ, वास्तव समजून घ्यायचं. तर बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला जर आपण सिच्युएशन बघितली तर बांगलादेशमध्ये स्वतःचा कांदा उपलब्ध नाही आणि बांगलादेशला स्वतःचा कांदा उपलब्ध होण्यासाठी कमीत कमी 15 जानेवारीपर्यंत वाट बघावी लागणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, इथं समीकरण कसं आहे? समीकरण अशा पद्धतीने की बांगलादेशला दर महिन्याला कमीत कमी 3 लाख टन कांदा लागत असतो. सध्याच्या कंडिशनला बांगलादेशकडे स्वतःचा कांदा नाही आणि बांगलादेशला स्वतःचा कांदा उपलब्ध होणार आहे 15 जानेवारी नंतर. मग तोपर्यंत बांगलादेशला कुठून ना कुठून तर कांदा घ्यावाच लागेल. मग अशा परिस्थितीमध्ये बांगलादेशला सर्वोत्तम पर्याय आहे भारताचा. म्हणून ही जी वार्ता तुमच्यापर्यंत पोहोचली आहे ती 100% या ठिकाणी चुकीची आहे. बांगलादेशने मागच्या 2 दिवसात भारतातून मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी केली नाही, परंतु याचा असा अर्थ नाही की बांगलादेशने भारतातून कांदा खरेदीच बंद केली.
तर बांगलादेश हा भारतातून कांद्याची खरेदी बंद सध्या तरी करू शकत नाही. कमीत कमी 15 जानेवारीपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी याच पद्धतीनं सुरू राहणार आहे. हां, ती थोडी कमी अधिक होऊ शकते, मात्र 15 जानेवारीपर्यंत बांगलादेशची कांदा खरेदी ही अजिबात बंद होणार नाही. आता ही बातमी व्हायरल का झाली ते तुम्हाला सांगतो. मागच्या 2 दिवसात असं घडलं की बांगलादेशची जी कांदा खरेदी आहे ती वेगवेगळ्या कारणामुळे थोडी कमी झाली आणि अशा परिस्थितीमध्ये मग जे व्यापारी आहेत त्यांनी काय केले की अशी अफवा व्हायरल केली सोशल मीडियावरती की बांगलादेशची कांदा खरेदी ही आता या ठिकाणी बंद झाली. आता याचा फरक व परिणाम कसा पडला ते सांगतो. बघा, चांगली बातमी आली की त्यामुळे 2-3 रुपये प्रति किलो भाव वाढतो, पण वाईट वार्ता आली ती खरी खोटी सोडून द्या, पण अशी वार्ता आली की काय होत असते की त्याचा परिणाम होतो आणि लगेचच 5 ते 7 रुपये किलोनं भाव पडतात. म्हणजे जेवढ्या गतीनं वाढतात त्यापेक्षा दुप्पट गतीनं भाव पडतात. आणि ही गोष्ट लक्षात ठेवा की सत्य जेव्हा इतभर जाते तोपर्यंत असत्य हे हातभर पसरलेलं असते. त्यामुळे लक्षात घ्या की अफवांचा बाजार फार गतीनं वाढतो आणि तसे आपला कांदा हळवा आहे, तुमच्या आमच्या मनासारखा, कास्तकार बांधवांच्या मनासारखा. याच्यामुळे मित्रांनो कांद्याचा भाव जरसं काय झालं की वाढतो आणि घटतो. तर सध्याचं हे स्पष्ट चित्र आहे की बांगलादेशची कांदा खरेदी काय 15 जानेवारीपर्यंत बंद होणार नाही. अफवांमुळे जो बाजारभाव पडलाय तो बाजारभाव 2-3 दिवसात सावरेल, पण घाई गडबडीत कांदा विकू नका, विनाकारण तुमचं नुकसान होऊ शकते. आणि येत्या 4-8 दिवसात श्रीलंकेतून सुद्धा चांगली वार्ता येणार आहे आणि श्रीलंकेमध्ये प्रचंड प्रमाणात कांद्याची आयात होणार आहे. याच्यामुळे कांद्याचा बाजारभाव वाढण्यासाठी अत्यंत अनुकूल परिस्थिती आहे. फक्त घाबरून जाऊ नका आणि अफवांना बळी पडू नका. त्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. आणि राहता राहिला प्रश्न विक्रीचा, 2000च्या वर भाव गेलेला आहे, आपल्याला भाव परवडतो, त्यानुसार तुम्ही टप्प्याटप्प्याने विक्री करा, कारण 3000च्या वर भाव जाण्याची काही शक्यता नाही. आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग जो सोयाबीनचा बाजारभाव आहे तो कसा राहणार याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपणास आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो इथं सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल Sheti Mitra मिळत राहील. तोपर्यंत सर्व कास्तकार बांधवाच्या आजच्या वेळेत करतो मनापासून खूप खूप आभार व्यक्त.